नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी पीक विमा संदर्भातील एक खूप महत्त्वाचा गोंधळ आता समोर आलेला आहे. खास करून पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून सर्वच्या सर्व सर्व पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून जे की पीक विमा संदर्भातील एक खूप मोठा गोंधळ समोर आलेला आहे. तुम्हाला सांगू शकतो की राहिलेल्या उर्वरित सर्व शेतकऱ्यांना आता ती 25%ची रक्कम राहिलेली होती उर्वरित शेतकऱ्यांना आणि पहिल्यांना काही भेटली होती त्यांचं सोडून द्या, परंतु राहिलेल्या उर्वरित शेतकऱ्यांना ती रक्कम द्यायची त्यांनी ठरवण्यात आलेलं होतं. आता त्याला सरळ सरळ पीक विमा कंपन्यांनी नकार दिलेला आहे, म्हणजे की ती रक्कम आता शेतकऱ्यांना तिथे भेटणार नाही शेतकरी बांधवांनो, असं समोर येत आहे. परंतु तुम्हाला सांगू शकतो की दुसऱ्या टप्प्यातील 75%ची रक्कम पीक विमा कंपन्यांनी मान्य केली आहे की आता आम्ही त्या काही जिल्ह्यांना, काही उर्वरित जिल्ह्यांना ती रक्कम देणार आहे. खरंच ज्या जिल्ह्यामध्ये खूप नुकसान झाले होतं आणि शेतकऱ्यांचे क्लेम दाखल होऊन सर्व काही अर्ज त्यांचे तिथे पीक विमा कंपन्यांकडे अप्रुव्हल झाले होते. तुम्हाला मी मागील पण बऱ्याच काही व्हिडिओजमध्ये सांगितलं होतं की आता सध्याच्या स्थितीला पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून सर्व काही पीक विम्याचे कॅल्क्युलेशन सध्या तिथे चालू आहे. तर शेतकऱ्यांनो, जे कॅल्क्युलेशन सर्व काही पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून तिथे चालू होतं, तुम्हाला मी बऱ्याच काही व्हिडिओमध्ये आपण मागेल त्याचं अपडेट देखील दिलं होतं. आता त्याच कॅल्क्युलेशनच्या आधारावरती तुम्हाला सांगू शकतो की पीक विमा कंपन्यांनी जे की आता हे डिसाईड केलेलं पुढचा निर्णय की आता काही राहिलेल्या त्या उर्वरित जिल्ह्यांना जवळपास त्याच्यामध्ये तुम्हाला मी व्हिडिओच्या हेडिंगमध्ये टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला समजलं असेल की जवळपास 20 ते 21 जिल्ह्यांचा त्याच्यामध्ये समावेश आहे. आता ते कोणते 20 ते 21 जिल्हे आणि त्या 20 ते 21 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की 75%ची दुसऱ्या टप्प्यातील जी रक्कम आहे आता ते ती भेटणार आहे आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024चा तो 75%चा पीक विमा आता तिथे भेटणार आहे. परंतु ज्या पहिल्या शेतकऱ्यांना अद्यापही जी 25%ची आगामी आगाऊ जो पीक विमा असतो तिची रक्कम भेटली नव्हती, आता तिथे त्या शेतकऱ्यांना त्याची रक्कम तिथे भेटणार नाही शेतकऱ्यांना असं समोर आलेलं आहे. परंतु ज्यांना भेटली त्यांना भेटली. आता याच्या संदर्भातच संपूर्ण काही माहिती आपण एका अहवालाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जवळपास 5 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना 20 जिल्ह्यातील तो पीक विमा आता 75%च्या स्वरूपात तिथे भेटणार आहे. आणि आता किती भेटणार आहे, काय असू शकते हेक्टरी मदत, कोणत्या कोणत्या जिल्ह्यांचा त्याच्यामध्ये समावेश आहे, संदर्भात थोडक्यात माहिती आपण मोबाईलच्या स्क्रीनवरती थोडक्यात जाणून घेऊया. शेतकऱ्यांना 75% पीक विम्याचे पॅकेज जे की उर्वरित काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी इथे आता मंजूर करण्यात आलं असं या अहवालाच्या माध्यमातून समोर आलेलं आहे. आपण बघू शकतात की स्क्रीनवरती आता दुसऱ्या टप्प्यातील 20 जिल्ह्यातील 55,12,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर जे की 75% पीक विम्याची रक्कम 1013 कोटी रुपयात जमा करण्यात येणार आहे. या 20 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा कोणताही अहवाल न पाहता सरसकट 21,000 रुपये प्रति हेक्टरीप्रमाणे जमा करण्यात येणार आहे. तो म्हणजे शेतकऱ्यांच्या उतार्याच्या पीक पाहणी याच्यात नोंद असणे आवश्यक याच्यामध्ये आहे असं याच्यात सांगण्यात आलेले शेतकऱ्यांना. त्याचबरोबर आपण बघू शकतात की पीक विम्यावर राज्य सरकारची ही चिंता वाढल्याची सध्याच्या स्थितीला इथे म्हटलं जात आहे. कारण की अवर्षणग्रस्त शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीने पीक विमा पोटीची जी 25%ची जी आगाऊ रक्कम आहे ती देण्यास नकार इथे सरळ सरळ दिलेला आहे. जर पीक विमा कंपनीने असाच जे की पवित्रता घेतला तर शेतकऱ्यांच्या मोठ्या रोषाला सामोरे जावे लागण्याची शक्यता वर्तवण्यात जाते आहे. याबाबतची राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत देखील याबाबत चिंता व्यक्त आता सध्याच्या स्थितीला पीक विम्याबाबत करण्यात आली आहे. दरम्यान आता शेतकरी याच्यामध्ये कोणते कोणते 21 जिल्ह्यांचा जवळपास समावेश आहे या संदर्भात थोडक्यात माहिती आपण जाणून घ्या. राज्यात पावसाने यंदा चांगलाच पाठ फिरवला आहे. यासाठी बऱ्याच काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे नुकसान देखील झालेले, जवळपास 25% आगाऊ रक्कम देखील देण्याचा पीक विमा कंपनी नकार दिला आहे. परंतु 75%साठी काही 21 जिल्ह्यांचा समावेश याच्यामध्ये आहे, तो आपण बघू शकता. नंबर 1ला आहे अमरावती, नंबर 2ला आहे अहिल्यानगर, अकोला, त्याचबरोबर धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, जळगाव, जालना, ठाणे, धुळे, नंदुरबार, नागपूर, नांदेड, नाशिक, परभणी, पालघर, पुणे आणि बीड या काही उर्वरित जिल्ह्यांसाठी हा पीक विमाची रक्कम देण्याचं इथं राज्य शासनाच्या तसेच पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून जे की या पॅकेजच्या अंतर्गत देण्याचं ठरवलं आहे, असं ही माहिती काही न्यूज आणि आर्टिकलच्या माध्यमातून इथे समोर आलेली शेतकरी बांधवांनो. तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की जवळपास जे आता 25%ची जी आगाऊ रक्कम असते पीक विम्या संदर्भातील देण्याची, ते आता पहिल्यांदा काही शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये भेटून गेली, परंतु दुसऱ्या टप्प्यामध्ये देण्याकरता जे की सरळ सरळ पीक विमा कंपनीने त्याच्यात पाठ फिरवल्याचं समोर आलेले आहे. परंतु दुसऱ्या टप्प्यातील जवळपास 20 ते 21 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तो पीक विमा देण्याचं त्यांनी ठरवलं. परंतु आता राहिलेला उर्वरित जिल्ह्यांचं काय होणार किंवा राहिलेल्या उर्वरित सर्व शेतकऱ्यांचं काय होणार याच्यासाठी देखील आता राज्य शासनाची एक खूप मोठी तडजोड जे की कृषीमंत्री माणिकरावजी कोकाटे यांच्या माध्यमातून आणि इतर सर्व एक राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून सध्याच्या पीक विमा संदर्भात चालू आहे. परंतु अद्यापही असा ठोस निर्णय पीक विमा संदर्भात समोर नाही आला. परंतु जे तुम्हाला मी काही जिल्हे सांगितले 75%साठी, त्या काही जिल्ह्यांची पात्रता याच्यात आहे शेतकऱ्यांनो, तर त्यांच्या अकाउंटमध्ये तो 75%च्या स्वरूपात तो पीक विमा येऊ शकतो. परंतु अद्यापही असा पीक विमा संदर्भातील ठोस महत्त्वाचा असा अपडेट समोर आलेला नाही. तर शेतकऱ्यांनो, जर काही नवीन अपडेट्स आलं तर नक्कीच तुम्हाला मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचं काम करेल माझ्या चॅनलच्या माध्यमातून. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि तुम्हाला काय वाटतं तुमच्या कमेंट्स करून मात्र नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. धन्यवाद.